Pachora Bhadgaon विधानसभेतील शिक्षण क्षेत्रासह सहकारातील ज्येष्ठ नेते प्रताप नाना पाटील व त्यांच्या कन्या, जिल्हा दूध संघाच्या संचालिका तसेच पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौ पूनम पाटील यांनी राज्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन, आमदार मंगेशदादा चव्हाण, भाजपा नेते अमोलभाऊ शिंदे यांचे प्रमुख उपस्थितीत 12 वाजता भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश करून आपल्या राजकीय आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. प्रताप नाना पाटील यांचा पाचोरा भडगाव मतदारसंघात असलेला लोकसंपर्क बघता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला याचा नक्कीच फायदा होईल, त्यात शंका नाही. माजी आमदार दिलीप वाघ, ठाकरे गटातील वैशालीताई सूर्यवंशी आणि आता प्रताप पाटील यांचा प्रवेश करून भारतीय जनता पार्टीने पाचोरा भडगाव विधानसभेसाठी मोठी ताकद तसेच आव्हान विरोधकांना निर्माण केले आहे. पाचोरा भडगाव तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघता पक्षवाढीसाठी आखलेली रणनीती यशस्वी होताना दिसत आहे. तरी आगामी काळात देखील मतदारसंघातील काही मोठे चेहरे भारतीय जनता पार्टीत येण्याची शक्यता असल्याचे चर्चिले जात आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या मुंबई येथील शासकीय निवासस्थानी झालेल्या या पक्षप्रवेशाप्रसंगी आमदार मंगेशदादा चव्हाण, दिलीप भाऊ वाघ, अमोल भाऊ शिंदे, रोहित निकम, भैरवी पलांडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.